सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मकर संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने येवला शहरात पतंगोत्सवाची लगबग शिगेला पोहोचली. तेरा ते पंधरा जानेवारी दरम्यान होणाऱ्या तीन दिवसीय महोत्सवासाठी बाजारपेठ पूर्णपणे सज्ज झाली असून कारागिरांची कुटुंबे रात्रंदिवस पतंग बनवण्यात व्यग्र आहे. अतिवृष्टीमुळे दरवाढीचा चटका यंदा निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका या व्यवसायाला बसलाय. अतिवृष्टीमुळे आणि पुराच्या पाण्यात बांबू वाहून गेल्याने कच्च्या मालाचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. बांबूच्या कामाट्या महागल्याने पतंगाच्या किमतीत दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. दहा रुपयांपासून तर शंभर रुपयांपर्यंत उपलब्ध असलेल्या या पतंगांमध्ये कलादार, डोळेदार आणि अडे अंडेदार अशा आकर्षक नक्षीकामांचा समावेश आहे. तसेच यंदा राजकीय नेत्यांच्या फोटोंचे पतंग विशेष आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. नायलॉन मांजावर कडक बंदी. सुरक्षेच्या दृष्टीने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाने नायलॉन मांजावर कडक बंदी घातली आहे. हा मांजा पक्षी आणि मानवांसाठी जीवघेणा असल्याने त्याचा वापर टाळावा असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले. धनंजय वखारे यांनीही पारंपरिक सुती मांजा वापरून पर्यावरणपूरक संक्रांत साजरी करण्यात करण्याचे आवाहन केले. वाढलेली महागाई आणि कच्च्या मालाची टंचाई असूनही येवल्याच्या बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी वाढली असून पतंगप्रेमीसाठी मध्ये हा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे यामध्ये जागर जनस्थान न्यूजचा देखील पतंग बनवण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आमचं दुकानाचं नाव आहे प्रकाश भावसार पतंग स्टॉल, येवला. आम्ही पतंगाची सुरुवात ही सहा महिन्यापासून सुरुवात करतो. ह्या यावर्षी जरा पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणामुळं बांबू खराब झाले आणि बांबू खराब झाल्यामुळं काडीचे याचे रेट वाढले गेलेले आहेत आणि त्यामुळे पतंग दहा ते पंधरा टक्के यावर्षी वाढ झालेली आहे. पण लोकांचा उत्साह तो तसाच आहे. आणि आम्ही पारंपरिक पद्धतीने जे डोळेदार, कल्लेदार पतंग आहेत आपले येवल्यातले, खोपडीदार, ते पण बनवले जातात. आणि विविध प्रकारचे जे पक्ष असतात, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांचेसुद्धा डिझाईनचे पतंग आम्ही बनवून देत असतो. आपली पतंगाची मागणी ही महाराष्ट्राबाहेर पण जाते. महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्हे जवळजवळ औरंग आपले संभाजीनगर आहेत, नांदेड, परभणी, इकडे धुळा पण आहे, nashik जिल्हा आणि काही सुरतला पण माल जातो आपला.